सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
एन.डी.नी कष्टकऱ्यांच्या उद्धारासाठी आयुष्य पणाला लावले, व्ही. वाय. पाटील. नागराळे येथे डॉ. एन. डी. पाटील यांना स्मृतिदिनानिमित्त अभिवादन. एन.डी.नी निष्कलंक चारित्र्य, सत्यनिष्ठा, तत्वनिष्ठा, सत्याग्रह, अफाट बुद्धिमत्ता आणि जिद्दीच्या बळावर आंदोलनाद्वारे शेती वीज पंपधारकांना कोट्यवधी रुपयांची वीज बिलात सवलत, एनरॉन कंपनीला हाकलून महागड्या विजेपासून कष्टकऱ्यांचे संरक्षण, श्वेतपत्रिका हटवून सामान्यांना शिक्षणाची संधी व कामगारांच्या न्याय हक्काचे रक्षण करून कष्टकऱ्यांच्या उद्धारासाठी आयुष्य पणाला लावले, असे प्रतिपादन व्ही. वाय. पाटील यांनी केलं. नागराळ येथे ग्रामस्थांच्या वतीनं सह्याद्री पाणीपुरवठा संस्थेत आयोजित ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक डॉ. एन. डी. पाटील स्मृतिदिन समारंभात ते बोलत होते. प्राध्यापक आनंदराव पाटील याप्रसंगी म्हणाले, एन.डी.नी आदर्श कार्यकर्ते घडवले व आपल्या उत्तुंग कार्याचा आदर्श प्रस्थापित केला. या प्रसंगी प्रकाश पाटील म्हणाले, शेकाप पक्षाने कष्टकऱ्यांच्या न्याय हक्काचे लढे लढवले. एन. डी. पाटील हे शेकाप पक्षाचे आदर्श नेते होते. या प्रसंगी प्राध्यापक एन. डी. पाटील यांच्या प्रतिमेला उपस्थितांनी क्रांतिकारी अभिवादन केलं. समारोप सुपरवायझर पांडुरंग हजारे यांनी केले. समारंभाला बबन पाटील, राहुल पाटील, पांडुरंग पाटील, उत्तम हजारे, शशिकांत पाटील, अशोक गायकवाड, शहाजी पाटील, सतीश सूर्यवंशी, लालासो गायकवाड, शहाजी पाटील, महम्मद सैदापुरे, पंढरीनाथ गायकवाड, प्राध्यापक ए. सी. पाटील, प्रकाश पाटील, व्ही. वाय. पाटील आदी प्रमुख कार्यकर्ते व युवक उपस्थित होते.
जी वीज बिलात सवलत मिळाली ती 13 साली त्यांनी सांगितली, 18 लाख कोटी रुपये शेतकऱ्यांचा फायदा झाला आणि अजून तो फायदा होतो. 2025 ला हाऊस पॉवर याप्रमाणे वीज बिल होतं. त्यावेळी एन.डी. पाटलांनी सरकारच्या मानगुटीवर बसून ते फक्त फक्त आणि फक्त ते कमी करून उत्तम किती केले आता?
1 रुपये 16 पैसे.
1 रुपये 16 पैसे युनिटला, म्हणजे वर्ष मग आपण एकूण किती भरतो महिन्याला?
महिन्याला तरी युनिट 16-17 हजार जाते.
हा, मग
30-25 हजार बिल येते.
हा, म्हणजे इतकं कमी की 900नं साधारणतः हॉर्सपॉवर वीज पडतो. एवढं प्रचंड आणि वरची रक्कम त्यांनी सरकारला भरायला होती. ते आजही आपण ते गेले तरी आपण घास खातोया. शेती परवडली नसती, पळून गेला असता एन.डी. पाटील नसते. बघा.